नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात सहभागी करून घेण्याचा हा शहाणपणा की मूर्खपणा, या बातमीवरील आज हे विश्लेषण शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. मित्र हो, लोकसेवेसाठी राजकारणात उतरायचं की केवळ मलिदा खाण्यासाठी राजकीय क्षेत्र नेत्यांनी गाठायचं, या दोन कारणांपैकी नेमकं कोणत्या कारणासाठी पांढरे कपडे परिधान केले जातात हे न समजण्यासारखा महाराष्ट्र आता मात्र दूधखुळा राहिला नाही. धनंजय मुंडे यांच्यावर होणारे आरोप जर सिद्ध झाले नाहीत तर आम्ही त्यांना पुन्हा सन्मानाने मंत्रिमंडळात प्रवेश देऊ आणि मुंडेंना पुन्हा आम्ही मंत्रिपद देऊ, असं त्यांच्या राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार हे म्हणाले आहेत. निर्लज्ज नेत्यांचा हा कोडगेपणा शेवटी कशासाठी? मित्र हो, ज्या गंभीर घटनेनं महाराष्ट्र हादरला, ज्या स्वर्गीय संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येला महाराष्ट्र कदाचित विसरला असेल असा भ्रम अजितदादांचा जर झाला असेल, धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी केलेला कोट्यावधींचा कथित घोटाळा महाराष्ट्राने समाज माध्यमांवर उघड्या डोळ्यांनी पाहिला, परंतु फार काही असंतोष लोकांनी व्यक्त केला नाही, कारण त्यासाठी आरोप न्यायालयात सिद्ध व्हावा लागतो. अशी प्रक्रिया आपल्याकडे चालते. कुठल्याही घोटाळ्यातील आरोप सिद्ध होऊ द्यायचा की नाही हे न्यायाधीशांच्या आधी हेच ठरवतात कोण नेते. त्यामुळे अप्रत्यक्षपणे न्यायालय आणि न्यायाधीश हे सर्व हे स्वतःच असतात का? कारण न्यायालयात पोहोचायला व्हाया पोलीस जावं लागतं आणि पोलीस यंत्रणा खिशात ठेवण्यासाठीच गृहमंत्रीपदाचा वापर होत असतो का? उत्तर तुम्ही शोधा. हे पुन्हा नव्याने खरंच कोणाला सांगण्याची गरज वाटत नाही मित्र. त्यामुळे धनंजय मुंडे अगदी सुरक्षित आहेत आणि पुढेही राहतील. आजपर्यंत अनेक निरपराध लोकांनी आजन्म कारावास भोगला असेल आणि अनेक कुख्यात अपराधी मोकळे फिरत असतील तर यात नवल वाटू देऊ नका. मग मित्र हो, कशाचे कायदे आणि कुणासाठी आहेत नियम? कुणाला मिळतो इथे न्याय आणि दररोज कुणावर होत असतो अन्याय? याचं काही एक मोजमाप महाराष्ट्रात हल्ली राहिलं नाही, याची कुठलीच मोजपट्टी नाही.
एखाद्या खुनी मित्राचा मित्र हा राजकारणात असतो असतो का? होय. केवळ राजकारणातच नाही तर राष्ट्रवादी सारख्या पक्षात एक तो गणमान्य नेता समजला जातो. ते दुर्भाग्य अजितदादा पवारांचं नाही मित्र हो, तर ते दुर्दैव आमच्या महाराष्ट्राचं आहे, ते दुर्दैव आमचं आहे. स्वर्गीय संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करणाऱ्या टोळीचा सूत्रधार हा वाल्मीक कराड आहे. हे सिद्ध होण्यासाठी न्यायालयाचा अंतिम निकाल लागेल तेव्हा लागेल, वर्षानुवर्ष लागतील, पण जनतेच्या न्यायालयात हा निर्णय केव्हाच लागला आहे, केव्हाच. खंडणी वसूल खंडणी वसूल करण्यात आली. खंडणी वसुली संबंधित आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत ज्या मीटिंग झाल्या त्या सर्व मीटिंग वाल्मिक कराडने धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर घेतल्या. हे मी म्हणत नाही, हे सुरेश धसांनी मीडियाला सांगितलं. सुरेश धस कुणाचे? भाजपाचे. तरी देखील धनंजय मुंडेंचा खंडणी प्रकरणासोबत संबंध नाही असं बोलणाऱ्या त्यांच्या नेत्यांच्या बुडाला आधी महाराष्ट्राने लाल करायला पाहिजे. मित्र, हे लक्षात घ्या. कांड घडू द्यायचा, घटना घडू द्यायच्या, लोकांना मोर्चे काढू द्यायचे, मीडियावर प्रकरणं गाजू द्यायचे, जोपर्यंत वातावरण तापलं आहे तोपर्यंत आपण शांत राहायचं. आणि खूपच झालं तर शेवटी कसा बसा नाईलाजाने राजीनामा घ्यायचा. लोकांना वेगवेगळ्या बातम्यांमध्ये गुंतवून ठेवायचं आणि हळूच पुन्हा आपल्या वाकड्या शेपटीला गोंजारून धनंजय मुंडेंना मंत्रीपद देण्याची भाषा करावी. लोक पुन्हा झोपी गेले आहेत असं त्यांना वाटत असेल. हा हलकल्लोळ थांबला की आपल्या मूळ सवयीवर येऊन महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं अख्ख्या महाराष्ट्राचं वाटोळं करण्याच्या तयारीला आपण लागायचं. म्हणतात ना, बुडतीचे पाय डोहाकडे फिरतात. मित्र हो, अगदी तसंच राष्ट्रवादीच्या अजित पवारांचं होऊ शकतं हे लक्षात घ्या. अजितदादा पवार, एक गोष्ट लक्षात घ्या, पवार साहेबांना मी म्हणतो आहे, अजितदादा एक गोष्ट लक्षात घ्या, जुने दिवस जुनं राजकारण तुमचं आता संपल्यात जमा आहे का? तर होय. तुमच्यानंतर नवीन पिढ्या येणं थांबलं नाही दादा. जशा राजकीय क्षेत्रातील नेत्यांच्या पिढ्या बदलत असतात तसंच महाराष्ट्रातील मतदारांच्या पिढ्या देखील दिवसेंदिवस बदलत असतात, हे विसरून चालणार नाही. धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रीपद देऊन तुम्ही महाराष्ट्राच्या जखमेवर मीठ चोळणार आहात हे लक्षात घ्या.
धनंजय मुंडे हल्ली ज्या ठिकाणी आहेत त्यांना त्याच ठिकाणी ठेवण्यात तुमची भलाई आहे हे लक्षात घ्या. सामान्य जनता ही मायबाप जनता आहे असं तुम्हीच बोलता, कुठे माईकवरून, सभेत, जाहीर सभेत. तुम्ही सत्तेच्या जोरावर काहीही करू शकता हे मान्य आहे, मलाच नाही महाराष्ट्राला. परंतु जनभावना या कोरून ठेवलेल्या इतिहासाप्रमाणे असतात, त्या कधीही मिटवता येत नसतात. स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास धनंजय मुंडेंपर्यंत अजून पोहोचू दिला नाही, हे खरं असू शकतं. जर हे खरं असलं तर धनंजय मुंडे निर्दोष दिसतील तर यात नवल नाही. परंतु तुम्ही धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रीपद जर का दिलं, लक्षात घ्या, वाल्मिक कराडचा पुढील तपास देखील पुसट होईल जर तुम्ही हे केलं तर. आणि हे देखील महाराष्ट्राला ठाऊक आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुमचे प्रताप आणि गुन्हेगारी जगतावर तुमचा असलेला आशीर्वाद, त्यांच्या डोक्यावर असलेला हात हा लोकांना कळत नाही असं तुम्हाला जर का वाटत असेल तर तुमचा हा निव्वळ भ्रम आहे, हे लक्षात घ्या. मित्र हो, तुम्हाला या अशा नेत्यांच्या कोडगेपणावर काय वाटतं ना ते नेहमी कमेंटमध्ये लिहित चला. मित्र हो, धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रीपद देण्याच्या बेतात आहे, आता फडणवीस मानतात की नाही हे पुढे पाहावं लागेल. मित्र हो, अशी ही गंमत आहे महाराष्ट्रातल्या नेत्यांची. ही जी गोष्ट आहे, ही जी गंमत आहे मित्र हो, याला गंमत नाही, याला ट्रॅजेडी होत आहे महाराष्ट्रासोबत. महाराष्ट्र पीडित झाला आहे का पुरता, ते कमेंटमध्ये नक्की लिहा मित्र. आणि पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, आपल्याला हा विषय आवडला असेल, आणि मी म्हणत नाही तुम्हाला सबस्क्राईब करा, विषय आवडला असेल आणि काही तुर्तास तुम्हाला वाटत असलं असलं पाहिजे असं की सबस्क्राईब करायचं चॅनलला, तर अवश्य करा मित्र. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.